shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कार्तिकी देवउठणी एकादशी. या कार्तिकी एकादशीचा प्रारंभ आज शनिवारी एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. त्यामुळे उदयतिथीनुसार कार्तिकी देवउठणी एकादशीचं व्रत हे दोन नोव्हेंबरला म्हणजेच उद्या रविवारी करायचं आहे. आता बरेच जण या कार्तिकी एकादशीचं व्रत आज एक नोव्हेंबरलाच करणार आहेत, परंतु दिंडोरी प्रणित कॅलेंडरनुसार कार्तिकी एकादशीचं व्रत हे दोन नोव्हेंबरला रविवारी करण्यास सांगितले आहे. कारण उद्या कार्तिकी भागवत एकादशी आहेत आणि ही भागवत एकादशी विष्णू भक्त संसारिक लोक जे असतात तर ते करत असतात आणि म्हणून तुम्हाला उद्याच व्रत करायचं आहे. तसेच कार्तिकी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असल्यामुळे या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा करत असतो. तर आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत, ज्या काही सेवा करायच्या आहेत तर त्या आपल्याला या एकादशीच्या मुहूर्तावरतीच करायच्या आहेत, म्हणजे एकादशीच्या कालावधीमध्येच करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या काही सेवा करणार आहेत, जे काही उपाय करणार आहेत तर ते तुम्हाला आजच एक नोव्हेंबरला शनिवारी करायचे आहेत. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवउठणी एकादशी असे म्हणतात. या दिवशी सृष्टीचे पालन करणारे श्री विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. यानंतर शुभ आणि मंगल कामांची सुरुवात होते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि सुख, समृद्धी, धन तसेच वैभव मिळते. यावर्षी देवउठणी एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आज देवउठणी एकादशीच्या दिवशी ध्रुव नक्षत्रासोबतच रवियोग तयार होत आहे. त्यासोबतच गुरु कर्क राशीत राहून हंस राजयोग सुद्धा निर्माण करत आहे. कन्या राशीत शुक्र राहून राहूसोबतच नवपंचंग राजयोग सुद्धा तयार करत आहे. याशिवाय देवउठणी एकादशी सोबतच नोव्हेंबर महिन्याची सुरुवात देखील होत आहे. आणि या शुभ योगावरती आपण जे काही प्रभावी उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज देवउठणी कार्तिकी एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा असा एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य संपेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. जरी तुम्ही व्रत उद्या रविवारी करणार असेल तरीही हा उपाय आपल्याला आजच संध्याकाळी करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. दिवा लावल्याशिवाय कोणतंही शुभ कार्य किंवा देवांची पूजा ही पूर्ण होत नाही आणि म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी ज्या घरात हा एक दिवा लावला जाईल त्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्न होतील. त्यांच्या कृपेने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होईल. जेव्हा आज हा दिवा आपण आपल्या घरात लावतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा दिवा लावल्याने सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि हा दिव्याचा प्रकाश देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतो. यामुळे आपलं भविष्य हे उज्ज्वल होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु पैसा आला की तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो. आपल्या घरात पैसा टिकत नाही किंवा आपल्याला सतत इतरांकडून उसने पैसे घ्यावा लागत असतात, कर्ज घेण्याची वेळ येते. आपण कष्ट करतो परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर अशा सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला आज हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर आपण आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, शत्रू नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, या वेळेलाच आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो आणि या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे.
आता दिवा लावण्यासाठी तुम्हाला कोणत्याही धातूचा एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर साधं तूप घालायचं आहे आणि चिमूटभर हळद त्या तुपामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यामुळे त्या तुपाचं पावित्र्य हे राखलं जातं. यानंतर आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापूरवडी आणि एक फुलाचा अखंड लवंग टाकायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला तुळशीपाशी घेऊन जायचा आहे आणि तुळशीपाशी हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि तिथे हा दिवा लावताना डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका, नाहीतर आपण केलेली सेवा उपाय हा धरणी मातेला समर्पित होतो आणि त्याचा आपल्याला कोणतंही फळ हे मिळत नाही. म्हणून आपल्याला दिव्याखाली फुलांचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होण्यासाठी, घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला आज या कार्तिकी एकादशीला करायचा आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे, नक्की करा. या उपायाचा तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल आणि हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला जर तुमचा एखादा शत्रू असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, समोर खूप चांगलं आणि गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपले वाईट कसे होईल यासाठी प्रयत्न करत असतात. याला हितशत्रू असे म्हणतात आणि या शत्रूंमुळे आपल्या आयुष्यात अडचणी येतात. अशा शत्रूंची आपल्याला नजरसुद्धा लागत असते. यामुळे आपल्या घराची आपली प्रगती ही खुंटत चालते. काही शत्रू हे गुपित असतात, ते आपल्यावरती गुप्त वार करत असतात आणि असा कोणताही शत्रू हा नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये काही इडापिडा असेल, घराला नजर बाधा, नजर दोष लागलेली असेल, यामुळे घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, आजारपण असेल, आपल्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, तर हा पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. पिवळसर रंग येईल असा तुम्हाला कणकेचा चार मुखी दिवा तयार करायचा आहे, म्हणजे चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने हा चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती मूठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीच्या मधोमध तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि त्या तुळशीपत्रावरती तुम्हाला हा चौमुखी दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे.
आता बघा, चणा डाळीला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि तुळशीपत्र म्हणजेच माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि असा हा चौमुखी दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये तुळशीपत्र आणि चणा डाळीवरती ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला चार दिशेला चार वाती येतील अशा चार वाती लावायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता. तिळाचं तेल नसेल तर जे साधं तेल तुमच्याकडे आहे ते तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. यानंतर असा हा दिवा आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि एक तुळशीपत्र टाकायचं आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी मनोभावे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर तो दिवा आपल्या देवघरामधून उचलायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत हा दिवा जळत राहील तोपर्यंत जळू द्यायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर दिवा उचलून घरात आणून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. त्याखाली असणारी चणाडाळ ही सुद्धा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठे टाकायची आहेत, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातात. तर अशा पद्धतीने हे दोन दिवे आपल्याला आज शनिवारी कार्तिकी देव उठणी एकादशीला करायचे आहेत. दोन्ही उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेले आहेत, म्हणून तुम्ही नक्की करा. या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.